न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
आज स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करताना आमदार सत्यजित तांबे यांनी जवाहरलाल नेहरू विद्यालय पेमगिरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे ध्वजारोहण केले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, देशसेवेची प्रेरणा देणारे सांस्कृतिक कार्यक्रम व देशप्रेम जागवणारे उपक्रम सादर केले. या सोहळ्यास गावातील नागरिक, पालक व शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार तांबे यांनी विद्यार्थ्यांना शिस्त, प्रगती आणि राष्ट्रसेवेचे महत्त्व पटवून देत शुभेच्छा दिल्या. तसेच आमदार सत्यजित तांबे यांनी जय हिंद इनोव्हेशन सेंटर हा प्रकल्प पाच जिल्ह्यांसाठी मंजूर करून आणलेला आहे. आमदार तांबे हे वेळोवेळी या पाच जिल्ह्यातील प्रकल्पांचा आढावा घेत आहेत. या प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या संगमनेर तालुक्यातील पेमगिरी येथील जय हिंद युथ क्लब अभ्यासिकेस भेट देऊन कामाची पाहणी देखील केली. आज दिनांक न्यूज मराठीसाठी संगमनेरहून शावीद शेख.
शांति का उन्नति का प्यार का चमन. देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू. देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू. मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू. ऐ वतन, मेरे वतन, ऐ वतन, मेरे वतन.